सुरुवात केली जनतेला दिसा बोला राऊ सर काल संसदेत राज्यसभेत नरेंद्र मोदींनी भाषण केलं त्याआधी लोकसभा अध्यक्षांनी एक माहिती दिली की लोकसभेत नोकरींना धोका होता काही काँग्रेस खासदार त्यांच्या आसनावरती येऊन त्यांच्यावर काही हल्ला किंवा निदर्शन करण्याचे तयारी म्हणून त्यांनी लोकसभेत भाषण केलं नाही हे बकवास आहे आम्हाला पार्लमेंट नरेंद्र मोदी यांच्या आधीपासून आम्ही पार्लमेंट मध्ये आहोत मोदी दिल्लीत नंतर आले आम्हाला पार्लमेंट माहिती आहे संसद माहिती आहे संसदेच्या आचारसंहिता माहिती आहे नियम माहिती आहे हा प्रखर आंदोलन झालं मोदींना कोणापासून धोका हो आहे खासदारांपासून काँग्रेस पासून ज्या काँग्रेसनं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान दिलं बलिदान दिली तुरुंगवास भोगला त्यांच्यापासून आणि त्यातूनही पार्लमेंट निर्माण झाली आणि त्या पार्लियामेंट मध्ये मोदींना धोका असं जर कोणी म्हणत असेल तर ते अत्यंत बकवास आहे खरं म्हणजे या देशाला जर दे कोणापासून धोका असेल तर तो मोदी सरकार पासून धोका आहे तो मोदी सरकार पासून धोका आहे काँग्रेस पक्षानं इंदिरा गांधींना गमावलं अतिरेकी हल्ल्यात राजीव गांधींना गमावलं अतिरेकी हल्ल्यात लक्षात घ्या देशासाठी सर्व धोके पत्करून ते जनतेत गेले आणि त्यांच्यावरती हल्ले झाले मोदी असं कधी तुम्हाला करताना दिसलेत का किंवा भारतीय जनता पक्षाचा एखादा नेता त्याने देशासाठी बलिदान दिलेला दे आहे हा साहस दाखवलेला मोदींपासून देशाला गेला दहा वर्षात जो धोका निर्माण झाला त्याच्यामुळे असंख्य निरपराध माणसं मारले गेले काश्मीर पासून मणिपूर पर्यंत आणि राजकारण करत बसले मोदींमुळे देशाला सगळ्यात मोठा धोका आता निर्माण देश गुलाम अमेरिकेचा ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी ट्रेड अमेरिकेशी व्यापार करार केलेला आहे त्याच्यामुळे हा देश गुलाम झाला देशाला धोका निर्माण झाला गुलामीचा त्याच्यावरती ओम बिर्लांनी बोलायला पाहिजे लोकसभा अध्यक्षांनी बोलायला पाहिजे कार्यक खासदार मध्ये उतरले म्हणून प्रधानमंत्र्यांना धोका निर्माण होऊ शकतो हे हास्यास्पद विधान आहे यापूर्वी सुद्धा भारतीय जनता पक्षानं मनमोहन शिंगार पानसून पर्यंत राजीव गांधी पर्यंत अनेक प्रधानमंत्र्यांसमोर अशा प्रकारचं आंदोलन केलंय संसदेमध्ये तेव्हा ते कोणी म्हणाले नाहीत की आम्हाला खासदारांपासून धोका आहे म्हणून अजिबात नाही हे डरपोक सरकार आहे आणि या देशाचा प्रधानमंत्री जगातला डरपोक नंबर एक आहे कसली छप्पन इंचाची छाती खासदारांना घाबरता आणि म्हणतात माझी छप्पन समोर कसली तुमची छप्पन इंचाची छाती म्हणताय राऊसाहेब तुम्ही आता भारताने अमेरिकेसोबत जो व्यापार करार केला आहे त्यावर म्हणाला तुम्हाला असं वाटतं का की नरेंद्र मोदींनी तुमच्या दबावा नक्की हा व्यापार करार ट्रम्प यांच्याशी केलेला आहे आपण एफिस्टन फाइल मधलं मोदी यांच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री हरदीप पुरी हरदीप पुरी आणि आणि त्याच्या लोकांशी झालेला संवाद जो रेकॉर्डवर तो पाहिल्यावरती तुमचं खात्री पटेल की मोदी सरकार सेक्स कांडामध्ये अडकलेल्या आणि शिक्षा झालेल्या एफिस्टन बरोबर किती नाजूक आणि मधुर संबंध ठेवून होतं कशासाठी हरदीप पुरी आपल्या पदाचा गैरवापर करून एपिस्टनच्या लोकांना भारतातला भारतात येण्याचा विजा प्राप्त करून दिला हे मोदींच्या संमतीशिवाय झालंय का नरेंद्र मोदींचा वारंवार उल्लेख आहे त्याच्यावर आम्ही बोलणार नाही राहुल गांधी सक्षम आहेत बोलायचे पण इतर लोकांची जी नावं येत आहेत मोदींच्या आसपासच्या मंत्रिमंडळातल्या त्यांच्यावर तरी मोदींनी कारवाई करा त्याच्यावर तरी कारवाई करा Gates, काम अपने का, का, बिल गेट्स आणि त्याच्या पत्नीचा संसार का मोडला आपण वाचलेत का ऐकलं का जेव्हा बिल गेटच्या पत्नीला कळलं की बिल गेट्स ही एपिस्टन बरोबर जेफ्री एपिस्टन बरोबर संबंध आहे आणि जेफ्री एपिस्टनचा चा धंदा जो आहे हा लहान मुलींना फूस लावून पळवणं आणि जगभरातल्या राजकीय नेत्यांना त्या मुलींचं शोषण करू देणं हे जेव्हा बिल गेटला कळलं तेव्हा तिने आपल्या नवऱ्याशी घटस्फोट घेतला की अत्यंत आहे आणि त्याच पद्धतीचा संशयास्पद वातावरण आपल्या देशातल्या मंत्र्यांविषयी निर्माण झालेला असताना अधुनिक ते मंत्री आणि ते लोक या देशावर कारभार करतायत राज्य करतायत हा फरक समजून घेतला पाहिजे एफिस्टल फाईल नंतर डायरेक्ट कल्याण नको तिथे पण एफिस्टन आलंय का कोणी जेफ्री <laughs> तिथे जेफ्री आहेत खूप म्हणून सांगतो <laughs> महाराष्ट्रातल्या भाजपात आणि इतर पक्षात सुद्धा खूप जेफ्री एफेस्टन आहेत राजकारणातले काही विषय आहेत राष्ट्रीय राजकारण आपण राज्यातल्या राजकारणावर पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाबाबतीत अनेक मुद्दे समोर येत आहेत रोहित पवार असं म्हणालेले आहेत की नऊ फेब्रुवारी नंतर ते पत्रकार परिषद घेणार आहे आणि नेमकं विमान अपघाताच्या ता वेळेस त्या विमानात काय घडलं याची इत्यभूत माहिती देणार बघा रोहित पवार हे पवार कुटुंबातले एक महत्वाचे घटक आहे दादा पवार हे त्यांचे काका आहेत त्याच्यामुळे कुटुंबातल्या अशा प्रकारच्या व्यक्ती ज्या राजकारणामध्ये आहेत ज्यांच्याकडे रहस्य शोधण्याची क्षमता आहे यांच्यापाशी अनेक चांगली माहिती येत असते एखाद्या घटनेमागचं पडद्या अडजून त्यात रोहित पवार आहेत रोहित पवार जर अशा प्रकारे काही वेगळी माहिती समोर आणणार असेल तर महाराष्ट्र ती माहिती ऐकण्यास उत्सुक आहे मी स्वतः आपल्याला काही माहिती देण्याचा प्रयत्न केला कारण आम्ही सगळे दादांचे प्रेमी आहोत राजकीय मतभेद आहेत होते असतील पण दादा महाराष्ट्राच्या राजकारणातले कर्तबगार कार्यक्षम दिलखुलास आणि उमदा नेता होता त्याच्याविषयी कोणाचे जोमत नाही अशा व्यक्तीचा अशा प्रकारे दुर्दैवी निधन व्हावं आणि त्याच्या मागे लोकांनी संशय व्यक्त करावा त्याच्यामुळे जर काही वेगळी माहिती समोर येणार असेल तर नक्कीच त्याचं आम्ही माहिती घेऊ आणि नक्कीच मी स्वतः रोहित पवारांशी आवाज कारण मी स्वतः अस्वस्थ आहे अजितदा राष्ट्रवादी संबंधित शिंदेची जी शिवसेना बघितली तर ते शरद पवारांची बाजू पवारांची बाजू जर शरद पवार बाजू घेणं चुकीचा आहे शरद पवारांना अशा प्रकारे बाजू घेण्याची अद्याप कोणी वेळ आलेली शरद पवार हे या महाराष्ट्राच्या राजकारणातला प्रमुख स्तंभ आहे बाळासाहेब ठाकरे हिंदुहदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नंतर शरद पवार हे आजही या महाराष्ट्राच्या राजकारणातला एक प्रमुख स्तंभ आहे आणि त्यांच्यासमोर बाकी सगळे जुनियर आहेत सगळे ठीक आहे लोक सत्तेवरती बसल्यावर त्यांना शिंग फुटता दाखल्याची कोणी मुख्यमंत्री झाल्यावर कोणी मंत्री झाल्यावरती ते पवार साहेबांना सल्ले द्यायचा प्रयत्न करतात खास करून हे भाजपचे सध्याचे मुख्यमंत्री असतील काय असेल हातात सत्ता आहे म्हणून तुम्हाला हे शिंग फुटलेले लक्षात घ्या नाहीतर शरद पवारांनी केलेलं काम आणि राजकारणातला त्यांचा अनुभव हा

सत्यत सहभागी होण्यासाठी हे माझे व्यक्तिगत विधान नाहीये त्याला कोणी इतिहास घडवला असं बोलू नये इतिहास घडवण्यासाठी फार वेगळी व्यक्तिमत्व निर्माण व्हावी लागतात सुनील तटकरे किंवा त्यांच्या लोकांनी आत्मचिंतन केलं पाहिजे लोक आपल्याविषयी असं का बोलतात एनसीपी विद्या प्रतिष्ठानमध्ये गेल्या दोन तीन दिवसांत बैठका बैठका शरद पवार पार्थ पवार जय पवार सुमित्रा पवारांनाही शरद पवार भेटले काही बैठकांमध्ये रोहित पवार आहेत एकूण असं ठरतं की बारामतीमध्ये अजितदादांचं स्मारक बनवायचं आहे संदर्भात ती चर्चा होते पण राष्ट्रवादी काँग्रेसची सूत्र म्हणजे विशेषतः पक्षाचं अध्यक्ष कोण असणार पुढचं राष्ट्रवादीचं भवितव्य काय असणार या संदर्भात गांभीर्यानं चर्चा होते रोहित ही काल मत व्यक्त केलेलं आहे की सुनेत्रा पवारांकडेच राष्ट्रवादी काँग्रेसची सूत्र असावी याबद्दल पवार कुटुंबात कुठेही ना कुटुंबा दुमत नाही म्हटलं पवार कुटुंबात दुमत नाही हे जर रोहित पवार सांगत असतील तर त्याच्यावरती कुटुंबा बाहेरच्या व्यक्तींना का मत व्यक्त करावं ही आनंदाची गोष्ट आहे की कुटुंब एक आहे या दुःखद प्रसंगी आणि पुढल्या घडामोडीमध्ये याचं स्वागत केलं पाहिजे की कुटुंब एक आहे मित्रा पवार आता या राज्याचं नेतृत्व करतात भविष्यात पार पवार नेतृत्व करतील दिल्लीत जाऊन चांगली गोष्ट आहे त्यामध्ये दोन तारीख एप्रिलची दोन तारीख ही अतिशय महत्वाची मानली जाते कारण त्या दिवशी शरद पवार यांची राज्यसभा खासदारकीची मुदत संपते आहे आणि असं म्हटलं जात आहे की पुन्हा पवारांना जर राज्यसभेवर निवडून जायचं असेल तर जे राष्ट्रवादी काँग्रेसचं आमदारांचं संख्याबळ आवश्यक आहे महाविकास आघाडीकडे आहे पण इंडिव्हिज्युअली राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक एक नेतृत्वाखालची मुख्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओरिजिनल हे महाविकास आघाडीचा घटक आहे अजूनही बाकी सगळे हवाबाजी आणि पतंगबाजी हे होईल ते होईल मग असं होईल शरद पवारांसारखा नेता सगळ्यांसाठी महाराष्ट्रासाठी दिल्लीत असणं गरजेचं आहे हे मी स्वतः पवार साहेबांशी बोललेलो आहे आमच्या दोघांमध्ये याच्यावरती वारंवार चर्चा झालेली आहे पवार साहेबांची एकंदर एकदा अशी मानसिकता दिसली की आता थांबायला पाहिजे पण आम्ही जे त्यांचे चाहते आहोत आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत तो आम्ही त्यांना सांगितलं उद्धव ठाकरे सुद्धा होते माझ्या बरोबर की तुमच्यासारखा नेत्यांना दिल्लीत असणं म्हणजे महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज आहे ते असण शरद पवारांनी ज्या दिवशी ते ठरवतील की मला निवडणूक पुन्हा लढायची महाविकास आघाडीकडे तेवढी ताकद आहे की पवार साहेबांसारख्या नेत्याला निवडून आणण्याची आमच्याकडे तेवढी मतं जरूर आहे त्याच्यामुळे पवार साहेबांसारख्या नेत्याला कोणाकडे हात पसरायची गरज नाही महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान अनेक गोष्टी त्यांच्या भोवती आहेत बाळासाहेबांच्या बरोबर त्याच्यामुळे शरद पवार साहेब जर राहणार असतील त्यांनी राहावं अशी आमची अपेक्षा आहे इच्छा आहे सगळ्यांची तर महा आमच्याकडे महाविकास आघाडीकडे म्हणून जे आहे तेवढी मतं मतांपेक्षा जास्त खोटा आमच्याकडे आहे आता देवेंद्र फडणवीसजी किंवा इतर काही लोक त्यांनी कितीही त्याच्यामध्ये अपशकून करण्याचा प्रयत्न केला विशेषतः दिल्लीतून तरी तो यशस्वी होणार नाही शरद पवार महाविकास आघाडीचं भाजप असं आहे की संख्या संख्याबळत घटला एक खासदार निवडून जाईल आमचा शरद पवार असतील तर तुम्हाला वाटतं की जी शक्यता म्हटली येते ती निवडणूकच बिनविरोध होईल कारण जो राजकीय अनुभव आहे ते सरकारने ठरवावं हे सरकारने ठरवावं पण पवार साहेबांनी संसदेमध्ये असणं गरजेचं आहे पण तुम्ही आणि उद्धव ठाकरे केलेली आहे की राज्यसभेची पुढची टर्म ही त्यांनी असणं गरजेचं पवार साहेबांची लढण्याची इच्छा असेल तर आम्ही त्यांच्या बरोबर आहोत बरोबर आहे पण आम्ही जेव्हा त्यांच्याशी मी बोलतो अनेकदा तेव्हा मी त्यांना सांगतो हो की तुमच्या सरकार नेता महाराष्ट्रातला खंबीर नेता हा मध्ये असणं हे आमच्या सगळ्यांसाठी उपयुक्त आहे शरद पवार नाशिकमध्ये देखील मनसेने शिंदे सेनेला पाठिंबा दिलेला आहे आणि मुंबईमध्ये लग्न आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो तर हे पीडीएमसी नंतर पुन्हा एकदा नाशिकमध्ये देखील ते सूत्र मनसेकडून दाखवलंय ते आपण राज ठाकरे आणि उद्याची पहिली सभा नाशिकमध्ये झाली होती तुमचं म्हणणं बरोबर आहे कल्याण डोंबुरीतला विषय पूर्णपण वेगळा आहे राजू पाटील हे संपूर्ण पक्षासह भाजप आहेत जा त्यांचे तिकडले नेते नाशिकमध्ये त्यांचा एक नगरसेवक निवडून आलेला आहे जेव्हा एक नगरसेवक निवडून येतो तेव्हा त्याच्यावरती कोणाचं नियंत्रण राहत नाही एक आता मुंबईमध्ये शरद पवार पक्षांचा एक नगरसेवक निवडून आला तो शिंदे गटाबरोबर गेला माझ्या माहितीप्रमाणे असं दिसतंय मला कुठेतरी गेला इकडे तिकडे तर नाशिकमध्ये अजून माझ्याकडे काय माहिती नाही त्या संदर्भात अजून आमच्या का राजसाहेबांशी याच्यावर चर्चा झालेली नाही कारण इथे आलेलो आहे आता निर्णय राज ठाकरे होते की राजकीय लवचिकता ही राजकारणाला काही पसंती घ्यावी लागते केडीएमसी नंतर तशीच राजकीय लवचिकता त्यांनी कल्याण मध्ये नाशिकमध्ये घेतली शक्यता आहे की कदाचित मुंबईमध्ये तशी राजकीय लवचिकता बघायला मिळू शकते कारण काय आहे की सत्ता महत्वाची असते महापालिकेतलं पद महत्वाचं असते नाशिकमध्ये नाशिकमध्ये त्यांना स्थायी समिती सुधार समिती अनेक समित्यांमध्ये एका नगरसेवकाला मिळणार आहे एक नगरसेवकाला स्थायी समिती अमुक समिती नशीब महापौर करणार नाही सांगितलं काय तुम्ही प्रश्न विचारतो तुम्ही माननीय तुम्ही माननीय राज ठाकरे यांना फार कमी ओळखता बर का या सगळ्या गोष्टीला राज ठाकरे यांची मान्यता असेल याच्याविषयी माझ्या मनात शासन आहे तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे जन्म जन्मशताब्दी वर्षाचा जो सोहळा झाला षणोकरांत हॉलला तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुखानी जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांचं एक स्टेटमेंट फार महत्वाचं होत कल्याण डोंगुली ते झालेलं आहे ते अत्यंत आहे त्यांचा शब्द आहे ना ते अत्यंत किळस्वान आहे बोलले ते त्याच्यामुळे याच्यामध्ये त्यांच्या भूमिका स्पष्ट आहे सोडून द्या चला कुश आहे कि ओंगिदा ने ये कहा है अब ये घटना होगी संसद में दूसरे देखिए नरेंद्र मोदी जी संसद में अभी-अभी आए दिल्ली में उनका रिश्ता संसद से बहुत पुराना वगरे नहीं है वो तो संसद किस प्रकार से चलती है और चलाई जाती है ये हमने देखा ओम बिरला भी भारतीय जनता पार्टी की ही कार्यकर्ता हैं अरे है। संसद में या राज्यसभा हो लोकसभा हो पहले बहुत बार इस प्रकार का हंगामा हुआ है और प्रधानमंत्री के सामने भी सांसदों का इस प्रकार से आंदोलन हुआ है कि इस देश में मोदी जी को किससे धोखा है सबसे ज्यादा देश को धोखा होगा तो प्रधानमंत्री मोदी और उनके सरकार से है कांग्रेस पार्टी ने दे, देश के सुरक्षा के लिए जो जितना बलिदान किया है उसका एक वन परसेंट भी कभी मोदी जी ने और उनके पार्टी ने किया नहीं इंदिरा गांधी जी का बलिदान हुआ प्रधानमंत्री तो थे राजीव गांधी जी का बलिदान हुआ है इस देश के लिए आप मुझे दिखाइए भारतीय जनता पार्टी के लोग इतनी बड़ी सिक्योरिटी की फौज लेकर घूमते हैं मोदी जी हा इतनी फौज तो ट्रम्प के पास नहीं है किससे किस धोखा है सड़क पर आप संसद की बात करते हो आप सड़क पर किसको धोखा है आपका साठ साठ सिक्योरिटी गाड़ियों का काफिला लेकर देश का प्रधानमंत्री घूमता है गरीब देश का प्रधानमंत्री आप क्या दिखाना चाहते हो कोई धोखा नहीं ये नौटंकी है ये देश में कोई मोदी जी को हाथ नहीं लगाएगा मोदी जी इंदिरा गांधी जी नहीं है या राजीव गांधी नहीं है मनमोहन सिंह नहीं है राव जी नहीं है या पंडित नेहरू नहीं है उनको कौन हाथ लगाएगा लोग उनके तरफ देखते तक नहीं छोड़ दिया है जितने आय्यासी करनी है प्रधानमंत्री के कुर्सी पर बैठकर कर लो सबसे बड़ा धोखा तो प्रेसिडेंट ट्रम्प से निर्माण हो गया है उसके लिए जिम्मेदार मोदी है देश को गुलाम बना दिया सबसे बड़ा धोखा तो जेफरी फाइल से हो गया हमारे देश को ऐसे वैसे लोग एफिस्टन से संबंधित आपके सरकार में बैठे उनसे धोखा है सरकार की चारित्र को उस बारे में ओम बिरला जी ने बात करनी चाहिए मोदी जी को कोई धोखा नहीं है मोदी जी पर ना कोई पत्थर मारेगा ना कोई कागज फेंकेगा और तू बात आगे की छोड़ दीजिए हमको मालूम है हम देश को ज्यादा जानते हैं मोदी जी ने कहा है कि गांधी सर ने चोरी किया है राहुल गांधी सर का आरोप लगा रहे हैं ने चोरी किया हुआ हाँ तो ठीक है ना हाँ तो ठीक है ना तो आपको क्या तकलीफ ये प्रधानमंत्री की भाषा हो सकती है क्या देश की आप देश के विकास के बारे में बोलिए प्रेसिडेंट ट्रंप को कैसे देश बेचा है अपने उसके बारे में बोलिए अमेरिका से जो एक फाइल खुली है हाँ सिक्स कान की जिसमें देश के लोग शामिल है मंत्री उसके बारे में बोलिए ये चोरी किया है ये चोरी किया है ये प्रधानमंत्री का काम है क्या मैंने इसलिए कहा कि सबसे बड़ा धोखा इस देश को नरेंद्र मोदी जी की सरकार से है